शिंदे साहेबांनी आमच्या सर्व जनतेला एक आशेचा किरण दिला. मी खऱ्या अर्थाने तालुक्याचा आमदार जरी असलो परंतु शिंदे साहेबांचा आभार मानील की हे सगळ्या जनतेला जे दोनशे घर आहे यांना जर खऱ्या अर्थाने घर जर देण्याचं काम जर केलं तर दरवर्षी यांची जी परिस्थिती निर्माण होती ती निर्माण होणार नाही.
वैजापूरकरांना एक आधार होता आणि तो आधार म्हणजे अर्थातच वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे.
महिला रडायच्या का एक एक चमच्यासाठी महिला बाजारात जाती, एक चमचा.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात दोन दिवस मुसळधार पाऊस झाला. या पावसामध्ये अनेक शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, पीक वाहून गेले, अनेक जण पाण्यात अडकले गेले. मात्र वैजापूरकरांना एक आधार होता आणि तो आधार म्हणजे अर्थातच वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे. निम्या रात्री पाऊस सुरू झाला, मात्र ज्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर अनेक धरणं शंभर टक्के भरले गेले, अनेक कुटुंब हे पाण्यात अडकले गेले. मात्र त्यांना आधार देण्यासाठी रमेश बोरनारे खरं तर मैदानात उतरलेले होते, त्यांचे सहकारी देखील त्यांच्या सोबत होते. खरं तर नागरिक रडत होते, शेतकरी रडत होते आणि त्यासोबतच आमदार देखील काल ढसाढसा रडले आणि खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये कौतुक होतंय आमदार रमेश बोरनारे यांचं. खरं तर आज पाहिलं तर रमेश बोरनारे वेगवेगळ्या भागामध्ये पूर परिस्थिती ज्या ठिकाणी निर्माण झाली होती त्या ठिकाणी खरं तर त्यांनी पाहणी केलेली आहे. सर, कालचा आणि आजचा कसा अनुभव?
दोन दिवस वैजापूर तालुक्यामध्ये एक मुसळधारांनी सततचा पाऊस त्या ठिकाणी पडत होता. वैजापूर तालुक्यामध्ये गोदावरी नदी असेल, नारंगी सारंगी असेल, ढेकू असेल, शिवना असेल, खालची नारळी असेल, या नदीच्या पात्रामध्ये अक्षरशः पाणी का ढगफुटी हे समजत नव्हतं. आणि म्हणून जेव्हा ही माहिती परवा रात्री आमच्यापर्यंत आली तर आम्ही नारंगी सारंगीला मग त्यामध्ये मी आहे, भाऊसाहेब तात्या चिकटगावकर आहे, साबेरभाई, आमची सर्व टीम अक्षरशः जिकडं जावं तिकडं पाहत राहिलो का बा आता तुम्ही इकडं चला, तुम्ही तिकडं चला. आणि ज्या ज्या गावामध्ये अशी पूर परिस्थिती निर्माण झाली त्यांना पहिलं फक्त पुरामधून त्या ठिकाणी वाचवण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. सुदैवाने सर्व साधू संतांच्या आशीर्वादाने, देवाधर्माच्या आशीर्वादाने या वैजापूर तालुक्यामध्ये परवाच्या पावसामध्ये एकही जीवितहानी त्या ठिकाणी झाली नाही. जवळजवळ या सगळ्यांचा विचार जर केला, भिवगाव असेल, सोनवाडी असेल, रायगाव असेल, वैजापूर शहरातलं मिन्नत नगर असेल, वैजापूर शहराचं पंचशील नगर असेल, वैजापूर शहराचा आदिवासी वस्ती असेल, दत्तनगर असेल, अशा वेगवेगळ्या भागातून जवळजवळ साडेतीनशेच्या वरती कुटुंब हलवण्याची गरज आपल्याला त्या ठिकाणी पडली. आणि एक अत्यंत दुर्दैवी घटना आहे, जेव्हा आम्ही अक्षरशः वैजापूर शहराच्या काही लोकवस्तीमधून लोकांना बाहेर काढायचो, महिला रडायच्या का एक एक चमच्यासाठी महिला बाजारात जाती, एक चमचा खरेदी करते, संसार उभा करण्याचं काम महिला त्या ठिकाणी करताय.
आणि म्हणून एक खूप अंतःकरणात त्या ठिकाणी कालही दाटून आलं बाबा अक्षरशः आम्ही संसार थाटवलेले आहे, ते उघड्यावर पडलेले आहे, कुणी संसार सोडून आपलं घर सोडून फक्त जीवाच्या धाकाने बाहेर पडतंय. भिवगावची जी एक परिस्थिती जर तुम्हाला जर सांगायला जर गेलो तर एका पत्र्याच्या शेडवरती आठ माणसं गुंतलेले होते. त्यांना त्या ठिकाणी सुखरूपपणाने अधिकारी, एन डी एची टीम आहे, आम्ही सर्व पदाधिकारी त्यांना बाहेर काढण्याचं त्या ठिकाणी काम केलं. आता जीवितहानी झाली नाही, परंतु पिकाची खूप मोठी हानी झाली आहे. मुलाबाळाप्रमाणे सांभाळलेलं पीक हाताशी त्या ठिकाणी आलेला घास आमचा ओरडून घेतलेला आहे. आणि म्हणून मी सर्वांना दोन दिवसापासून एकच आवाहन करायचो, बाबा आपण फक्त आपला जीव वाचवा, बाकीचं पिकाचं पाहून घेऊ, शासनाकडून आपल्याला जे मिळेल ते त्या ठिकाणी मिळेल. आता आपल्याला आपले पूर्ण तर पूर्ण सर्कल त्या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये आले है ना, एकाही ठिकाणी एकशे तेवीस पेक्षा कमी एम एमचा पाऊस त्या ठिकाणी झाला नाही आणि म्हणून सगळे सर्कल अतिवृष्टीमध्ये आले. ते तर होईल, पिकाची हानी आपल्याला त्या ठिकाणी भरून काढतील, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये जे घरं बाहेर गेलेले, काहीचे भिंती पडल्या, काहीचे घरं पडले, त्याला आधार देण्याचं काम आमच्यासारखे सर्व पदाधिकारी मी माझ्या पद्धतीने केलं. तात्या भाऊसाहेब तात्या त्यांच्या पद्धतीने लढत होते. अक्षरशः काल लोणीमध्ये पन्नास कुटुंबाला काल आपण लोणीमध्ये बाहेर काढलं, कारण लोणीमध्ये सुद्धा हीच परिस्थिती. मी एकच या ठिकाणी सर्वांना विनंती करणार आहे की किती दिवस चालणार आहे का? पाणी येत आहे, पाऊस पडतोय, ढेकू वाहती, शिवना वाहती आहे, नारंगी सारंगी वाहती आहे. गोदावरीला आज एक लाखाच्या वरती क्युसेसनी पाणी सोडलेलं आहे. हे किती दिवस आपण सहन करणार आहे? म्हणून मी नम्रपणाने विनंती करतोय, एक घरकुल आहे, शासनाची योजना आहे, आपण या सगळ्या योजना राबवत असताना ज्या ठिकाणी शंभर टक्के आमचं संरक्षण होईल अशा पद्धतीनेच आपण त्या ठिकाणी राहिलो पाहिजे. मग बेसमेंटचा प्रश्न असेल, आपण इथं पाहिलं ज्याचं बेसमेंट वरती त्याच्या घरात पाणी नाही, ज्याचं बेसमेंट खाली त्याच्या घरात त्या ठिकाणी पाणी. या सगळ्या गोष्टी जर आपण जर पाळल्या तर मला वाटतं हानी शेवटी तो निसर्ग आहे, ते काही बटन नाही आपल्या हातामध्ये, काही इतकंच पाऊस पडावं, बटन बंद केलं का पाऊस नाही बंद व्हावं, ते तर आपल्याला माहिती, पण आपल्या हातात नाही. पण ज्या गोष्टी करणं आपल्या हातात आहे ते आपण त्या ठिकाणी केल्या पाहिजे.
जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे देखील तुमच्यासोबत फोनवर संवाद साधला, नागरिकांशी देखील संवाद साधला, काय आश्वासन दिले?
जेव्हा एक महिला, अशाच महिला आमच्या सहजवळ बसलेल्या होत्या आणि त्या महिलेने इतकं वेगळ्या पद्धतीने भावना एकनाथरावजी शिंदे साहेबाबरोबर व्यक्त केल्या का त्या फक्त एकच म्हणल्या का तुम्ही माझी मोठी भाऊ आहे, तुम्ही आम्हाला अशा ठिकाणी कायमचं घर बांधून द्या का ज्या घरामध्ये कधी पाणी शिरणार नाही. आणि त्यांनी सुद्धा आश्वासन दिलं का जिथं जिथं अशी परिस्थिती निर्माण होईल तिथं आपण त्यांना घरकुल देण्याचं त्या ठिकाणी काम करू. त्यानंतर फडणवीस साहेबाबरोबर मी त्या ठिकाणी चर्चा केली. म्हणजे जे सरकार आहे, मग फडणवीस साहेब असू द्या, एकनाथरावजी शिंदे साहेब असू द्या, अजितदादा असू द्या, आम्ही सर्व मंडळी ही खंबीरपणाने सर्वांच्या पाठीमागे आहे आणि म्हणून त्यांनी शंभर टक्के आश्वासन दिलेलं आहे का आपण शेतकऱ्याला ज्या पद्धतीने एन डी आर ने ठरवल्याप्रमाणे आपण मोबदला पिकाचा देऊ, परंतु घराचं सुद्धा नुकसान झालं ते पण आपण भरपाई त्यांना करून देऊ. वैजापूर शहरामध्ये तर अक्षरशः पालकमंत्री आले, त्यांनी पंचवीस कोटी रुपयाचं ज्यांना घर नाही, जे पत्र्याच्या घरात राहतात, पंचवीस कोटी रुपयाचं तात्या आश्वासन त्यांना त्या ठिकाणी दिलं. एक मोठी इमारत बांधून देऊ, वन बी एच के असेल, दोन दोन तीन तीन रूम देण्याचं त्यांनी आश्वासन दिले. मला समाधान वाटलं की मुख्यमंत्री बोलताय, उपमुख्यमंत्री बोलताय, पालकमंत्री या ठिकाणी येत आहे, म्हणजे हे सुद्धा जनतेची काळजी त्या ठिकाणी येत आहे.
खरं तर आपण जर पाहिलं तर तुम्ही आमदार झाल्यानंतर खरं पहिल्यांदा अशी पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली असावी. मात्र आपण जर पाहिलं तर काल तुमचा एक व्हिडिओ आमच्या एन आर टी न्यूजवर देखील व्हायरल झाला. तुम्ही भावूक झाले होते, तुमच्या डोळ्यात अश्रू होते. आतापर्यंत रमेश बोरनारेंना जे हरी म्हणताना बघितलेलं आहे, कायम हसताना बघितलेलं आहे, वैजापूरकरांनी पहिल्यांदा तुम्हाला रडताना बघितलं.
कसं आहे, शेवटी मी आमदार जरी असलो शेवटी भावना आहेच. जेव्हा आम्ही डोळ्यांनी पाहतोय आमच्या महिला लहान लहान मुलं हातावर घेऊन बाहेर पडताय, आणि एक बाईला मी विचारलं, म्हणलं ताई बाहेर चाल, पाऊस पाणी आलं, तिच्या दरवाजाजवळ जवळजवळ फूट दोन फूट पाणी होतं. ती म्हणली भाऊ हा संसार सोडून मी कशी बाहेर निघू. शेवटी आता ह्या भावना आणि म्हणून मला काल राहावं गेलं नाही ना, मी अक्षरशः ढसा ढसा रडलो. कारण शेवटी ह्या सुद्धा आपल्या बहिणी आणि ह्या जर संसार सोडून म्हणजे संसारामध्ये शेवटी कोणाचा जीव आहेच, आपलं संसार, आपलं कुटुंब आणि लहान लहान मुलं घेऊन हातात घेऊन बाहेर पडल्या म्हणजे कुणी कोणा विचार सुद्धा केला नाही का माझे कपडे गुंतलेले, का माझे कैद करीत भांडे कुंडे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये तर शेवटी आमदार जरी असलो तर त्या भावना शेवटी कुठपर्यंत आपण आवरणार आहे. आणि मग काल थोडंसं जरा जास्त भावनिक त्या ठिकाणी झालो आणि अक्षरशः जनतेसाठी, कारण शेवटी जनतेने आशीर्वाद दिलेला आहे. तर आमच्यासारख्या कधी आमदार हो, एक शेतकऱ्याच्या कुटुंबातला मी माणूस, तात्या सुद्धा एका शेतकऱ्याच्या कुटुंबातून आमदार झाले, मलाही दोनदा दुसऱ्यांदा संधी मिळाली. शेवटी या भावना आहे, शेवटी आम्ही आमदार आहे याचा अर्थ आम्हाला काही हृदय मन आहे असं नाही. शेवटी मन पाहत आहे बाबा ही माझी बहीण आहे, तिचा संसार सोडून ही बाहेर निघते घराच्या, है ना. शेवटी ह्या भावना काल मी त्या ठिकाणी माझ्या याच्यातून व्यक्त केल्या.
आता खूप भयंकर परिस्थिती आहे. म्हणजे आज आणि काल आम्ही दिवसभर वैजापूरमध्ये फिरत होतो, खूप भयंकर परिस्थिती आहे. असे अनेक गाव आहे की ज्या गावात पाऊस झाला की दरवर्षी जे आहे ते नागरिक अडकले जाते, त्याला एखादा पर्याय निघू शकत नाही.
याच्यामध्ये जी जी संकट आता आपल्या तालुक्यावर आली याच्यातून एक शिकण्यासारखं असं आहे का, ही जी घरकुलं आहेत ही घरकुलाचे आता या सर्व सामान्य सरपंचांनी लोकांनी सांगितलं का दोन लाख रुपये मिळतात आणि दोन लाख रुपये मिळाल्यामुळे ते घरकुल बेसमेंट जर पाच फूट घेतलं तर ते दोन लाख रुपये त्याच्यातच जाते. मी आमदार साहेबांना विनंती करेल की ही घरकुल योजनेच्या पैशाला वाढ करून प्रत्येक घरकुल पाच फुटाचं बेसमेंट झाल्याशिवाय वर त्याची चौकट लावायचीच नाही असा एक नियम जर कायदा तयार केला आणि त्या कायद्यानुसार जे घरकुलाला चार लाख तीन लाख जे लागतील ते परिपूर्ण केलं तर हे सगळ्या लोकांना स्थलांतर करण्याची गरज पडणार नाही. पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ज्या लोकांची जमीनच वाहून गेली, आता तिथं तुम्हाला दहा हजार आणि पाच हजार आणि पंचवीस हजार रुपये देऊन जमणार नाही. जमीन जिथं खरकली गेली परत त्या जमिनीवर माती आणून टाकायची ठरली तर लाखोचं कार्य आहे. प्रशासनाने, आमदार साहेबांनी याच्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपर्यंत ही गोष्ट गेली पाहिजे. तर ही जमीन जी वाहून जाते या जमिनीसाठी एक वेगळी कायदा आखून ती मदत वाढवली पाहिजे या मताचा. आणि या वर्षी नाही, प्रत्येक दोन तीन वर्ष झालं की हे संकट आपल्यावर येत असतं, परंतु या संकटापुढे, निसर्गापुढे आजपर्यंत कोणाचं चाललं नाही, आपलंही चालणार नाही. परंतु त्या संकटाचा सामना प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी कसा करावा हे जर शिकायचं असेल तर माझ्यासारखा माजी आमदार एवढंच सांगेल का बोरनारे सारख्या माणसाने जे केलं त्या पद्धतीने महाराष्ट्रातल्या राजकीय लोकांनी काम केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तो सामना लोकांच्या प्रशासनाच्या मदतीने ते संकट टाळण्याचं, परतून लावण्याचं काम आमदार करतायत, याचे माझ्यासारख्या माजी आमदाराला आनंद आहे की हे चांगलं काम, एक पुण्याचं काम, निसर्गाला बाजूला सारून गोरगरिबांना मदत करण्याचं काम करतायत. आता तुम्ही एक प्रश्न आमदार साहेबांना विचार, तुम्हाला कसं वाटतं? तर मी एक कुटुंबात असलो तर मला माझ्या कुटुंबाचं काय झालं याचं म्हणून वाईट वाटतं, परंतु एक आमदार झालं म्हणजे ते पूर्ण तालुकाच त्यांचं कुटुंब झालेलं आहे. आणि मग कुठल्याही समाजाचा, कुठल्याही धर्माचा, कुठलाही गरीब माणूस ज्यावेळेस उघड्यावर येतो तर आमदार रडलाच पाहिजे, रडला तरच ते खरं आहे, नाही तर रडला नाही म्हणजे नाटकी सगळं काम चालू आहे असं त्याचं होऊ शकतं. त्याला असं वाटलं पाहिजे की ही माझी आई आहे, माझी बहीण आहे आणि म्हणून मला रडू आलं. आणि ती सत्य आहे. कालची जी घटना मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला बोलण्याचं जे झालं ते सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं. आणि ही असंच या संकटाला सगळ्या लोकांनी, सरपंचांनी जे जे काही आता यांनी सांगितलं, मी या मताचा आहे की त्यांनी पक्ष आणि जात पात सोडून या संकटाशी आपण निगडीत होऊन लढलो.
नक्कीच आपल्या सोबत वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे, माजी आमदार भाऊसाहेब पाटील चिकटगावकर होते. वैजापूरमध्ये भयंकर पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय आणि त्यांनाच आधार देण्याचं काम करते हे दोघं या ठिकाणी करताना आपल्याला पाहायला मिळतात. Nirghosh Tribhuvan, N R T news, Chhatrapati Sambhajinagar.